नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, अकरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी अवकालेली एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली एकशे दोन क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कळंब यवतमाळ या ठिकाणी अवकालेली आठ क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली एकवीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल.